दुसऱ्या आयडियामुळे तुम्हाला दाखवतो हे नोटिफिकेशन आहे. परंतु निम निम सरकारचा विषयच नाही.
नियम सरकारी आहे.
त्यात शब्द काय त्यात जे बसणार ते अपात्र, त्यात जे बसणार नाही ते पात्र.
तो एक तर नोकरीला आहे ना.
हो, पहिले तीन अर्ज होते.
एकच दिलं जर नंदू म्हात्रेला बाद करता तुम्ही.
पहिले पहिले तीन तुमचे अर्ज होते, तीन तक्रारी होत्या पहिल्या, तो निर्णय झाला.
पडघा सोसायटी जी भातगिरणी सोसायटी आहे, याच्यामध्ये जे संचालक मंडळावरती निवडून आलेली जी लोकं होती ती भ्रष्ट मार्गाने निवडून आलेली आहेत. याच्यासाठी आम्ही वेळोवेळी इथे पाठपुरावा केला. या पाठपुराव्याला आमच्या पंचकृषीतील असंख्य गावातील काका असतील आणि सगळी मंडळी यांनी खूप मेहनत घेतली, त्याचे पुरावे दाखल केले. तदनंतर चार संचालकांना आम्ही इथून बाद केला. पण आजही त्याच्यामध्ये पाच असे संचालक आहेत की त्यांनी खोटे पेपर देऊन खोटा डिसिजन या कार्यालयाच्या माध्यमातून झालेला आहे. तिथे बाळासाहेब पाटील नावाचे अधिकारी आहेत, यांनी जो डिसिजन दिलेला आहे, ज्या डिसिजनच्या द्वारे ज्या पेपरवरती डिसिजन दिला, ज्याचा जावक नंबर सुद्धा नव्हता, अशा शाळेच्या पेपरवरती त्यांनी जावक नंबर नसताना सुद्धा त्यांच्या बाजूने डिसिजन दिला. अशा पद्धतीने आणि जे करार आजपर्यंत सादर झाले नाही, जे ज्यांनी गाळ्याचे लाभ घेतलेला आहे असे करार असताना ते करार न दाखवता इथे त्यांच्या बाजूने जर डिसिजन दिला तर याच्यावरती सहाय्यक निबंधक जे आमचे बाळासाहेब पाटील आहेत यांची यांनी त्याच्यामध्ये कुठेतरी भ्रष्टाचार केलेला आहे, असा आमचा ठाम याच्यावरती तुमचा आरोप आहे या चॅनलच्या द्वारे. आणि या भ्रष्ट मार्गाने जर सहाय्यक निबंधक कार्यालय काम करत असेल तर असंख्य असे शेतकऱ्यांच्या जीवावरती उठलेला हा भ्रष्ट जी सोसायटी आहे पडघा भातगिरणी सोसायटी, याच्या मार्फत असंख्य शेतकऱ्यांना लुबाडण्याचं काम होणार आहे. आणि अशा लुबाडणाऱ्या शेतकऱ्यांना संचालक मंडळाला आम्ही कुठेतरी बरखास्त करू. आज जर इथे भाजप शासन असून या भाजप शासनाने जर इथे असंख्य अशा लोकांना वेठीस धरला असेल ना, पडघा विभागातील आमच्या लोकांना वेठीस धरून कुठेतरी भातगिरणी शेतीचा व्यवसायात असलेल्या आमच्या शेतकऱ्यांना नष्ट करण्याचं काम केलं असेल तर याच्या विरोधात आम्ही ठामपणे आवाज उचलणार. आमच्या येथील विरोधी पक्षातील सर्व पक्ष आणि असंख्य असे सत्ताधारी पक्षातली सुद्धा मंडळी या विरोधात आहेत. या भाजपने केलेल्या कट कारस्थानाला कोणीही बली न जाता याच्या विरोधात आम्ही ठाम लढा उभारणार, हेच आम्ही तुमच्याद्वारे सांगतोय. आणि भ्रष्ट मार्गाने असे जर अधिकारी काम करत असतील तर या भ्रष्ट अधिकाऱ्यांना सुद्धा त्याची चाप बसवणार आणि येत्या काळात मोठ्या प्रमाणात आम्ही आंदोलन उभं करणार. आणि इथे सुद्धा मोठं जन आंदोलन घेऊन येऊ आम्ही पडघा विभागातील भातगिरणी शेतकऱ्यांचं. आणि आम्ही येत्या काळात कोकण आयुक्तांना सुद्धा अपील करणार आणि हे जे भ्रष्ट मार्गाने जे वाचलेले जे संचालक आहेत यांना बरखास्त करणार, अशी आमची ठाम भूमिका आपल्या चॅनलद्वारे सांगू इच्छितो.